मुख्यमंत्री माझ्या लाडक्या बहिणींना सरकार मोठा दिलासा देणार आहे. ई केवायसी बाबत महत्त्वाचा निर्णय घेतला जाण्याची शक्यता या ठिकाणी दिसत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी ई केवायसी करण्याची अंतिम मुदत संपत आहे, परंतु अजून देखील बऱ्याचशा महिलांनी ई केवायसी केलेली नाही. बऱ्याचशा महिलांना असं वाटतंय की ई केवायसीची मुदतवाढ होणार आहे, परंतु यामागे सरकारचा काय थेट निर्णय असणार आपण बघूयात. राज्य सरकारच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा या सर्वाधिक लोकप्रिय ठरलेल्या योजनेसाठी लाभार्थी महिलांनी ई केवायसी करण्याची अंतिम मुदत आता संपत आली आहे. बऱ्याचशा अंतिम मुदत सुद्धा संपल्या आहेत. अठरा नोव्हेंबर ही शेवटची तारीख असल्यामुळे अठरा नोव्हेंबर पर्यंत मुदतवाढ करण्यात आली होती. आता मुदत संपल्यानंतर बऱ्याचशा लाडक्या बहिणींनी अद्यापही ई केवायसी केलेली नाही. एक कोटी दहा लाख महिलांकडून ई केवायसी करणे अजूनही बाकी आहे. अशातच ई केवायसी बाकी असणाऱ्या महिलांना दिलासा देण्यासाठी सरकारकडून महत्त्वाचा निर्णय घेतला जाईल अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जवळ आल्यामुळे महिलांची नाराजी टाळण्यासाठी सरकार ई केवायसी साठी मुदतवाढ देण्याची शक्यता आहे. लाडकी बहीण योजनेत कुटुंबाचे उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त असलेल्या महिलांचे लाभ बंद होणार आहेत. तसेच आधार आणि मोबाईल नंबर लिंक असणे अनिवार्य आहे. पती किंवा वडील हयात नसलेल्या महिलांसाठी केवायसी प्रक्रियेत बदल केला जाणार आहे. या योजनेत सुरुवातीला दोन कोटी नऊ लाख महिला यांनी अर्ज केले होते. त्यापैकी निकषामध्ये न बसणाऱ्या सुमारे पन्नास लाख महिलांचे अर्ज बाद करण्यात आले आहेत. आता तुमचा सुद्धा अर्ज बाद झाला असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. ई केवायसी बाकी असेल तर आता मुदतवाढ झाल्यानंतरच तुम्हाला ई केवायसी करता येईल. राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जवळ आल्या आहेत. अशा परिस्थितीत सरकार महिलांची नाराजी ओढवून घेऊन निश्चित नाही. त्यामुळे निवडणुका होईपर्यंत माझी लाडकी बहीण योजनेत ई केवायसीसाठी मुदतवाढ देण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. यामुळे महिलांना दिलासा मिळण्याची अशी शक्यता या ठिकाणी दिसत आहे. तुम्हाला सुद्धा ई केवायसीची मुदतवाढ झाल्यानंतर ई केवायसी करायची असेल तर आपण डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देऊन टाकू. मुदतवाढ झाल्यानंतर आपल्या चॅनलवर सुद्धा व्हिडिओ येईल आणि तुम्हाला लगेच ई केवायसी करण्यासाठी आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, तुम्ही त्याच्यावर जाऊन ई केवायसी करू शकता. हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करा. आपल्या चॅनलवर जर कधी कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून टाका, कारण की आपल्या चॅनलवर महत्त्वाचे video, latest news, latest update येत असतात.